मिरज तालुक्यातील आरग येथे वीज पडून उदय विठ्ठल माळी वयवर्ष पस्तीस या शेतकऱ्याचा मृत्यू झाला. ही घटना येथील अशोकनगर परिसरात मंगळवारी सायंकाळी घडली. दरम्यान खटाव तालुका मिरज येथेही वीज पडून एका म्हशीचा मृत्यू झाला. वसंत नाईक यांची ही म्हैस होती. सांगली शहरासह जिल्ह्याच्या काही भागात विजेचा कडकडाट, ढगांचा गडगडाट आणि जोरदार वाऱ्यासह मंगळवारी सायंकाळी पावसाने हजेरी लावली. त्यामुळे उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा मिळाला. वाऱ्यामुळे काही ठिकाणी झाडांच्या फांद्या उन्मळून पडल्या. अनेक ठिकाणी झाडांच्या फांद्या विजेच्या तारांवर पडल्याने वीज पुरवठा खंडित झाला होता. मिरज पूर्व भाग, तासगाव, पलूस तालुक्यात अनेक ठिकाणी गारा पडल्या. दरम्यान मिरज तालुक्यातील आरग येथे वीज पडून शेतकरी उदय विठ्ठल माळी वय वर्ष पस्तीस या शेतकऱ्याचा मृत्यू झाला. सायंकाळी पाच वाजता कामानिमित्त उदय माळी गेले होते. सायंकाळी सहा नंतर प्रचंड विजेचा कडकडाट, ढगांचा गडगडाट आणि जोरदार वाऱ्यासह पावसानं हजेरी लावली. यावेळी वीज शेतात पडून शेतातील शेतकरी उदय माळी यांचा मृत्यू झाला. उदय माळी यांच्या पश्चात पत्नी, भाऊ, वडील, मुलं असा परिवार आहे. सदर घटनेची माहिती मिळताच तेथील नागरिकांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यांना कळवलं. पंचनामा करून मिरज शासकीय रुग्णालयात पुढील कारवाईसाठी नेण्यात आला. या घटनेची माहिती मिळताच आरग गावात हळहळ व्यक्त होतीये. मराठी एस न्यूजसाठी मिरजहून इम्रान मुल्ला.